हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालची जी पूजा होती मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारची पूजा, ती पूजा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला जशी पूजा आपण मनोभावे करतो ना, तर त्याच पद्धतीने मनोभावेच आपल्याला जी पूजा आहे तिचं विसर्जन करावं लागतं. उत्तर पूजा आपल्याला करायची असते. तर उत्तर पूजा कशा प्रकारे मी करते, करत आले आहे तेच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि पूजेमध्ये ज्या काही वस्तू आपण वापरल्या त्या व्यवस्थित आता जे आपले मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार पडणार आहेत तर त्या कशा व्यवस्थित राहतील ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम मी देवपूजा करून घेतली, तुम्हाला मागे दिसत असेल देवपूजा माझी झालेली आहे. त्यानंतर मग उत्तर पूजेला मी लागले. तर उत्तर पूजा करण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, देवी आईला काहीतरी नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. त्यानंतर मग देवी आईला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. जे श्रीयंत्र, कवड्या किंवा मग जे लक्ष्मी यंत्र असतं ना, तर हळदी कुंकू सर्वांना आपल्याला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर मग धूप अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर मग देवी आईसमोर आपल्याला शांतपणे पाच मिनटं बसायचं आहे डोळे लावून. त्यानंतर मग देवी आईची आपल्याला क्षमा मागायची आहे. कालच्या पूजेमध्ये जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल, सेवेमध्ये म्हणा, पूजामध्ये म्हणा किंवा मग कशामध्ये पण म्हणा, माझ्याकडून काही चुकलं असेल तर देवी आई क्षमा असावी. तर यासाठी आपल्याला देवीकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मग आपण कलशावर जी देवी आईची स्थापना केलेली आहे ना, तर तो कलश आपल्याला थोडासा हलवायचा आहे. तर यालाच आपण उत्तरपूजा म्हणतो. त्यानंतर मग आपण जे जे काही साहित्य पूजेमध्ये वापरलं आहे तर ते व्यवस्थित आपले जे गुरुवार पडणार आहे आता, तर व्यवस्थित त्या गुरुवारपर्यंत ते नीटनेटकं आपण ठेवायचं आहे आणि ते खराब नाही झालं पाहिजे याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यात तांदूळ आले, कलशाच्या खाली आपण तांदूळ ठेवतो. त्या त्यानंतर मग जो कलशाचा नारळ आहे तर तो आपला महिनाभर आपल्याला टिकवायचा आहे. तर त्यासाठी मी काय करते ते पण मी आता तुम्हाला शेअर करणार आहे. तर पूजा मी इथे उचलत आहे. त्यानंतर पूजेमध्ये जे काही गजरे म्हणा, त्यानंतर फुलं म्हणा, तर ते असेच आपल्याला टाकून कधीही द्यायचे नाही. ही चूक आपल्याला कधीही करायची नाही. भलेही आपली जी रोजची पूजा असते ना देवाऱ्यातली, तर त्यातले पण जे निर्माल्य निघतं ना, तर तर ते फेकून न देता आपण त्याचा वास आधी घेतला पाहिजे, सुगंध आधी घेतला पाहिजे. कारण की दिवसभर रात्रभर ते देवी आईच्या चरणाजवळ होते. त्यानंतर मग आपल्या देवाजवळ ते राहतात ना, तर देवाचा आशीर्वाद त्यातूनच आपल्याला मिळतो. तर हे मी नेहमी करत असते, तुम्ही पण नक्की करा. जे मी करते ना ते तुमच्यासोबत छोट्या छोट्या का गोष्टी होईना मी शेअर करत असते. तर इथे आता संपूर्ण जी पूजा आहे ना, तर ती उचलून माझी झालेली आहे.
तर पूजा मी उचलून घेतली आहे. तर त्या साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ आहे, त्यानंतर जे पत्री आपण लावलेली आहे तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे, कलशाचं पाणी आहे, ते आपल्याला काय करायचं आहे ते मी आता समोर तुम्हाला सांगते, तर कंटिन्यू करा.
तर पूजा संपूर्ण मी उचलून घेतली आहे. त्यानंतर आता जे काही साहित्य आहे ते एका ताटामध्ये मी संपूर्ण भरून आणलेलं आहे. तर त्या साहित्याचं एक एक करून काय काय करायचं आहे ना तर ते आता मी तुम्हाला सांगते. तर पूजेला जेवढा वेळ लागतो ना, दोन ते तीन तास, तर तेवढाच वेळ पूजा उचलण्यासाठी सुद्धा लागतो, त्याचं विसर्जन करण्यासाठी सुद्धा लागतो, आवराआवर करण्यासाठी तेवढाच वेळ लागतो. तर आता इथे संपूर्ण जे साहित्य आहे ना ते आणून ठेवलेलं मी, तर एक एक आता मी तुम्हाला शेअर करते. तर जे तांदूळ आहे ना, कलशाच्या खाली आपण जे तांदूळ ठेवतो ना, तर तेच तांदूळ आपल्याला आता जे मार्गशीर्षचे गुरुवार पडणार आहे ना, प्रत्येक गुरुवारी आपल्याला तेच तांदूळ वापरायचे आहे, चेंज करायचे नाही. तर एक असा खाली डबा मी घेतला छोटा, त्यामध्ये ते तांदूळ मी भरून ठेवले आणि किचनमध्ये साईडला मी ते ठेवून देणार आहे, कारण की ते वेगळे राहतात आणि असेच प्लेटमध्ये जर वरतीच मी ठेवले असते, मंदिरामध्ये पण ठेवले असते, तर रोजच्या कामामध्ये आपण त्याला इकडे ठेवतो तिकडे ठेवतो, म्हणजे सा म्हणजे ते सांडले असते. त्याच्यामुळे मग असा छोटासा डबा केला आणि ते वेगळेच आपल्याला पूजेचे ठेवून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी नेहमी करत असते. त्यानंतर मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवी आईचे दागिने. तर दागिने मी नेहमी म्हणजे प्रत्येक वर्षी एकतरी दागिना काहीतरी नवीन आणत असते देवी आईसाठी. या वेळेला मी नवीन मंगळसूत्र देवी आईला आणलं, खराब झालं होतं मागच्या वर्षीचं, ते मी चेंज केलं. तर ह्या बॉक्समध्ये मी माझी जे काही ज्वेलरी आहे ना तर ती ठेवत असते आणि त्यातलं काही थोडंफार मी देवी आईला वापरत असते. त्यानंतर काही देवी आईचं सुद्धा असतं ना तर तेही मी वापरत असते. तर काल कालच्या पूजेमध्ये जे काही ज्वेलरी मी वापरली होती तर लगेचच ती जिथल्या तिथं मी ठेवून देते, कारण की वरती इकडे तिकडे जर पडली ना ती खराब पण होते आणि आज ठेवू उद्या ठेवू तर असं होतं, सर्वांसोबतच होतं. त्याच्यामुळे जेव्हा पूजा आटपली ना तेव्हाच जागच्या जागी सर्व साहित्य ठेवून दिलं ना तर ते बरं पडतं आणि नंतर मग इथे तिथे ते पडत नाही आणि एखाद्या वेळेला काय होतं ते हरपून पण जातं. त्याच्यामुळे मग मी जेव्हाच्या तेव्हा ना जिथली गोष्ट तिथे ठेवून देत असते, तर ती गोष्ट टिकते पण आणि व्यवस्थित पण राहतात त्याच्यामुळे. तर ह्या बॉक्समध्ये मी माझी ज्वेलरी ठेवत असते आणि लगेचच तो बॉक्स मी लगेच हलवला इथून, म्हणजे रूममध्ये नेऊन ठेवला. आणि असा मोठा बॉक्स केलेला आहे मी ज्वेलरीसाठी. एकाच ठिकाणी सर्व काही ज्या पोता आहेत माझ्या, मंगळसूत्र आहेत, त्यानंतर मग बरेचसे ज्वेलरी आहेत त्या एकाच ठिकाणी मी ठेवून देत असते. तर ही पोत मी आईला या वेळेला आणली आहे, चाळीस पन्नास रुपयाची असेल, एवढी पण काही महाग नाही, पण एक तरी दागिना दरवर्षी देवी आईला मी हार म्हणा किंवा मग एखादा दागिना म्हणा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणत असते. तर ते काम झालं. त्यानंतर जो नारळ आहे ना, तर असं एक पातेलं घेतलं मी. मला हे पातेलं काही जास्त लागत नाही, दुधाचं माझं वेगळं आहे, तर हे एक्स्ट्रा आहे, हे काही मला रोज लागत नाही. तर त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं. त्यानंतर जो नारळ आहे, नारळ बुडेल इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आणि नारळ हा आता प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी आपण वापरणार आहे पूजेसाठी, तर तो छान राहावा, खराब होऊ नये, ओला राहावा, त्याच्यामुळे असं पाण्यामध्ये आपल्याला त्याला रोज ठेवायचं आहे. दोन ते तीन दिवसांनी तुम्ही पाणी चेंज करू शकता किंवा मग रोजच्या रोज पण करू शकता, म्हणजे काही होणार नाही, नारळ खराब नाही होणार. त्यानंतर मग जे कलशाचं पाणी आहे, तर जे पैसा आपण घातलेला आहे, सुपारी घातलेली आहे, ती पण आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. तर मंदिराच्या खाली एक म्हणजे ड्रॉवर आहे, तिथे मी हे म्हणजे काही सुपाऱ्या नाणे असतात ना, ते तिथेच मी ठेवून देते. त्यानंतर मग आता हे पाणी, तर हे पाणी असंच कुठेही आपल्याला फेकून द्यायचं नाही, हे आपल्याला झाडांना घालायचं आहे. तुम्ही तुळशी आईला सुद्धा हे पाणी घालू शकता. फक्त आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, जे देवाचं अंघोळीचं पाणी असतं ना, ते कधीही तुळशी आईला घालायचं नाही. त्यानंतर मग जे काही आपण पत्री फुलं वापरली होती ना पूजेसाठी, तर असं गार्डनमध्ये मोठे मोठे झाडं आहेत ना, तर त्याखाली मी ते जे गजरे आहे, त्यानंतर जे फुलं आपण पूजेमध्ये वापरतो ते पण असेच कुठेही फेकून द्यायचे नाही. घाण पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला ते टाकायचे नाही, कारण की इतकी मनापासून आपण देवीची सेवा करतो, पूजा करतो, तर ते असं कुठंही फेकून द्यायचं नाही. तर गार्डनमध्ये अशा प्रकारची झाडं आहेत, तर त्याच्या मुळाशी मी ते नेऊन घालत असते. आणि त्यावरती जर आपण म्हणजे रोज रोज पाणी दिलं ना, तर ते जे फुलं आहे ते निर्माल्य आहे ना, तर ते कंपोस्टमध्ये त्याचं रूपांतर होत जातं आणि झाडाला आपल्या छानसं असं खत पण मिळून जातं. त्यानंतर मग पूजेमध्ये जे फळं आपण वापरली आहे तर ती लगेचच आपण खाऊन टाकायची, कारण की केळं तर लवकर खराब होतात, त्याच्यामुळे मी लगेच दोन केळ घेतली आणि म्हणजे कट केली आणि लगेचच मी ती खाल्ली. तर प्रसाद म्हणून घरातल्या सर्वांनी ती खायची आहे. असेच कुठेही म्हणजे खराब होईपर्यंत पण आपण ठेवतो, त्यानंतर मग ती फेकूनच द्यावी लागतात. त्याच्यामुळे पूजेमध्ये कोणतीही वस्तू आपण वापर वापरली ना, लगेचच ती म्हणजे अशी यूज करायची. त्यानंतर मग पूजेसाठी जे काही भांडी होती ती पण मी लगेचच क्लीन करून ठेवली. आपण म्हणतो आज करू उद्या करू, तशीच ती पडून राहतात, वेळेवरच आपण ती करून घ्यायची.
तर आजची जी पूजा आहे, सेवा आहे, अशा प्रकारे जी मार्गशीर्षची पूजा आहे ती मी उचलत असते, त्याची उत्तर पूजा त्याला म्हणतात. तर जशा प्रकारे आपण पूजा करतो ना, जेवढीच मनापासून तेवढीच मनापासून आपल्याला उत्तर पूजा पण करायची असते. तर अशा प्रकारे मी उत्तर पूजा केलेली आहे. आता थोडीशी मी बाहेर आलेले आहे.
अशी शांतपणे बसायला येत असते, कोणाचं काय चाललं कोणाचं काय चाललं ते बघायला. म्हणजे फिरतात ना लोकं, तर गप्पा करत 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 फिरतात. तर बसायचं मस्त अशी मजा घ्यायची बाहेरची. तर ऊन तर आज नाही बिलकुल, ढगाळ वातावरण आहे, थोडं येत आहे थोडं जात आहे. काल तर सकाळी आमच्या इकडे पाऊस पण पडला. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कोणाचे काही प्रश्न असतील प्रश्न पण मला विचारू शकता. तर आजचा असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.